शिवाजी महाराजांचे विचार देशासाठी प्रेरणादायी आहेत, त्यांचे विचार मर्यादित ठेवू नका असं आवाहन अमित शहांनी रायगड किल्ल्यावरून केलं. तर शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं स्वप्न पूर्ण केल्याचं शहांनी म्हटलंय. दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाचे प्रसूतीतज्ञ डॉक्टर सुश्रुत घैसास यांना महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलनं नोटीस बजावली आहे. डॉक्टर घैसास यांच्याकडनं प्रकरणाचा सर्व तपशील मागवण्यात आला. रविवारपर्यंत डॉक्टर घैसास यांच्याकडनं माहिती येणं अपेक्षित आहे. वर्ध्यातील उद्योगांचे महाराष्ट्र शासनासोबत सत्तेचाळीस सामंजस्य करार झाले, त्यामुळे तीन हजार तरुणांना रोजगाराच्या संधी मिळणार आहेत. तर जिल्हा गुंतवणूक परिषदेमध्ये दोनशे पंचाहत्तर नवउद्योजक, व्यावसायिक आणि गुंतवणूकदार उपस्थित राहणार आहेत. मनोज जरांगेंनी अंतरवाली सराटी इथं मराठा आंदोलक कार्यकर्ते आणि मराठा सेवकांसोबत बैठक घेतली. गावागावात निवडण्यात आलेल्या मराठा सेवकांनी मराठा समाजाचे प्रश्न मार्गी लावावेत असं आवाहन जरांगेंनी मराठा सेवकांना केलं. ज्या ठिकाणी मराठा सेवक निवडण्यात आले नाही आहेत तिथं मराठा सेवक निवडीसाठी वेगानं काम करण्याची सूचना जरांगेंनी मराठा बांधवांना केली आहे. जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना अज्ञात व्यक्तीनं जीवे मारण्याच्या धमकीचा मेल केला. मुख्यमंत्री कार्यालयाला हा मेल मिळालाय. जिल्हाधिकाऱ्यांना जीवे मारू असा मेलमध्ये उल्लेख आहे. दरम्यान याबाबत जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी या संदर्भात पोलीस अधीक्षकांकडे तक्रार केली आहे. पोलीस अधीक्षकांनी या माहितीला दुजोरा दिलाय. मेल नेमका कुणी आणि का पाठवला याचा तपास पोलीस करतायत. नाशिकमधील तीन वर्षाच्या कार्यकाळात जिल्हा सत्र न्यायाधीश रुपेश राठी यांना निलंबित करण्यात आलं. काही प्रकरणात दिलेल्या निकालामध्ये त्रुटी आढळल्यानं त्यांना निलंबित केलं. राठी यांनी दिलेल्या निकालांवर आक्षेप घेत पीडितांनी उच्च न्यायालयामध्ये तक्रार केली होती. त्यानुसार न्यायालयाअंतर्गत चौकशी समितीला ते दोषी आढळून आल्यामुळे कारवाई केली आहे. अकोल्यातील आमदार रणधीर सावरकर यांच्या घरासमोर प्रहारच्या कार्यकर्त्यांनी मशाल आंदोलन केलं. शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी यासाठी हे आंदोलन केलंय. तर सरकार लवकरच या संदर्भात निर्णय घेईल असं आश्वासन रणधीर सावरकरांनी दिलंय. वाशिममधील आमदार श्याम खोडे आणि सई डहाके यांच्या घरासमोर प्रहार जनशक्ती पक्षानं मशाल पेटवा आंदोलन केलंय. निवडणुकीपूर्वी दिलेल्या आश्वासनांची अंमलबजावणी करण्यात सत्ताधारी पक्ष अपयशी ठरतोय, त्याच्या निषेधार्थ हे आंदोलन होतं. आश्वासनांची पूर्तता न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा दिलाय. जालन्यातल्या रामनगर इथं जुन्या भांडणाच्या कारणातून दोन गटात हाणामारी झाली. या हाणामारीत दोन्ही गटातील जवळपास सहा जण जखमी झाले. यापूर्वीही दोन गटात हाणामारीची घटना घडली होती. प्रकरणी मौजपुरी पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी गुन्हे दाखल केले. दरम्यान स्थानिक ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी आज खासगी रुग्णालयात जाऊन जोशी कुटुंबातल्या जखमींची भेट घेऊन तब्येतीची विचारपूस केली.
तुळजापुरातील पुजाऱ्यांची बदनामी करणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांकडे केली आहे. ड्रग्ज प्रकरणावरून पुजारी वर्गाची बदनामी करण्याचं षडयंत्र रचलं जात आहे असा आरोप नागरिकांनी केला. ड्रग्ज तस्करी प्रकरणी पुजाऱ्यांची नावं आल्यामुळे मोठी खळबळ उडाली होती. अहिल्यानगरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्ह्यातील चाऱ्याची इतर जिल्ह्यात वाहतूक करायला बंदी घातली. शेवगाव, पाथर्डी आणि जामखेड तालुक्यात चारा टंचाई निर्माण होण्याची शक्यता असल्याने हा निर्णय घेतला आहे. नाशिकमधल्या गोदावरी नदीमध्ये एक गाय अडकली. यावेळी घटनेची माहिती मिळताच आपत्ती व्यवस्थापनाच्या पथकाचे प्रमुख त्यांची टीम घेऊन घटनास्थळी दाखल झाले. तर या गायीला सुरक्षित पानवेलीतून रेस्क्यू केलं. मावळच्या घोरवडेश्वर मंदिरात महादेवाच्या पिंडीला हनुमान रूपात सजवण्यात आलं. पिंडीला हनुमानाचा चेहरा तयार करण्यात आलाय. तर संपूर्ण मंदिरात रुईच्या पानांवर जय श्रीराम लिहून या पानांची आगळी वेगळी आरास केली आहे. सांगलीतल्या बहु रामलिंगी या ठिकाणी हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. समर्थ रामदास स्वामी यांनी स्थापन केलेल्या अकरा मारुतींपैकी हा एक मारुती आहे. यावेळी टाळ मृदंगाच्या गजरात हनुमान की जय या जयघोषात भक्तिपूर्ण वातावरणात हा संपूर्ण सोहळा पार पडलाय.